सलग सुट्ट्या आणि नाताळ सण, नववर्ष साजरे करण्यासाठी आलेल्या हजारो पर्यटकांनी महाराष्ट्राचे नंदनवन महाबळेश्वर पर्यटकांनी फुलून गेले आहे. महाबळेश्वर, पाचगणी या दोन्ही पर्यटन स्थळांवरच्या राहण्याच्या सर्व जागा, हॉटेल्स हाऊसफुल झालेल्या आहेत. महाबळेश्वरच्या प्रसिद्ध वेण्णा तलावापासून ते विविध पॉईंट्सपर्यंत सर्व पर्यटन स्थळांवर पर्यटकांची मोठी गर्दी केली आहे. आजपासून सुरू झालेली ही गर्दी पुढील आठवडाभर कायम राहण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. नाताळ सण, नववर्ष साजरे करण्यासाठी दरवर्षी हजारो पर्यटक महाराष्ट्राचे काश्मीर महाबळेश्वर, पाचगणीला पसंती देतात. यंदाही पर्यटकांनी मोठ्या संख्येने या पर्यटनस्थळी फिरायला आले आहेत. अनेक पर्यटकांनी महिनाभर अगोदरच ऑनलाईन पद्धतीने लॉज, हॉटेल, रिसॉर्ट, बंगले आणि शेतघरांची नोंदणी केली आहे. MTDC रिसॉर्टचे बुकिंग फुल झाले आहे. गेल्या काही वर्षापासून अनेक पर्यटक आता महाबळेश्वर, पाचगणीच्या परिसरातील छोट्या मोठ्या गावांमध्येही राहतात. नाताळ व न्यू इयर निमित्त बहुतेक सर्व हॉटेल, लॉजवर विद्युत रोषणाईसह सजावट करण्यात आली आहे. अनेकांनी आठवडाभर विविध कार्यक्रमाचे आयोजनही केले आहे. सोबतच काहींनी विशिष्ट प्रकारचे फूड फेस्टिवलचे आयोजनही केले आहे. दिवसभर साईटसीइंग केल्यानंतर पर्यटक संध्याकाळी महाबळेश्वर बाजारपेठेतही मोठी गर्दी करत आहेत. महाबळेश्वर प्रसिद्ध विविध फळांचे जॉम, जेली, सिरप, चना, शेंगदाणे, चिक्की, फज, चप्पल, बूट व लाकडी वस्तू, थंडीचे कपडे, स्वेटर, जॅकेट, कानटोपी, कपडे तसेच विविध प्रकारच्या वस्तू आपल्या लाडक्यांसाठी खरेदी करण्यासाठी दिवसभर व रात्री येथील बाजारपेठही पर्यटकांनी बहरलेली आहे. वाढलेल्या गुलाबी थंडीमुळे पर्यटकही सुखावले आहेत. पाचगणी टेबल लँडला पर्यटकांची गर्दी होती. या ठिकाणी असणाऱ्या गुहेत तसेच घोडेसफारीचा आनंद पर्यटकांनी घेतला. महाबळेश्वरच्या वेण्णा लेकवर बोटिंगसाठी पर्यटकांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. क्षेत्र महाबळेश्वर, प्रतापगड, Keds, Arthur seat, Bombay points अनेक ठिकाणी पर्यटकांनी भाजलेले मक्याचे कणीस, स्ट्रॉबेरी, घोडेसवारीसह पर्यटनाचा आनंद घेत आहेत. या मोठ्या गर्दीचा फटका सर्वांनाच बसला. गुरेघरपासून वेण्णा लेकपर्यंत आणि महाबळेश्वरमध्ये वाहनांच्या मोठ्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. त्यामुळे सर्वांनाच गाडीतच आपला वेळ घालवावा लागला. मिनी काश्मीर म्हणून प्रसिद्ध असलेल्या तापोळा येथे पर्यटकांची गर्दी पाहायला मिळत आहे. सुट्टीचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांनी महाबळेश्वर नयनरम्य परिसरात निसर्गाचा आनंद लुटत आहे.